पिरियड आणि हॉर्मोन ह्या दोन्हीचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे पिरियड हा एक प्रकारे हॉर्मोन्सचा खेळ आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही आहे. जे काही चेंजेस आपल्या शरीरामध्ये पाळीच्या दरम्यान घडत असतात त्या सगळ्यालाच हॉर्मोन्स जबाबदार असतात. सो याच्यामध्ये वेगवेगळ्या लेवलच्या हॉर्मोन्सचा उपयोग होत असतो. म्हणजे मेंदूपासून येणारे काही हॉर्मोन्स असतात, त्या मेंदूतले सुद्धा काही भाग वेगवेगळे आहेत की ज्याच्यापासून हे हॉर्मोन्स येत असतात. आणि फायनली हे सगळे हॉर्मोन्स आपल्या बीजकोशावरती किंवा ओव्हरीवरती काम करत असतात आणि मग त्या ओव्हरीमधनं जे हॉर्मोन्स तयार होतात ते आपल्या गर्भाशयाच्या पिशवीवरती काम करतात. ओके, सो हा एक बँड असल्यासारखं किंवा वाद्यवृंद असल्यासारखं आपण म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये वेगवेगळे कलाकार आहेत. मेंदू हा एक कलाकार आपण म्हणू शकतो, ओव्हरी हा एक कलाकार म्हणू शकतो आपण, आणि गर्भाशय हे एक वेगळा कलाकार आहे असं आपण म्हणू शकतो. आणि या सगळ्यांचा समन्वय जेव्हा व्यवस्थितरित्या साधला जातो त्यावेळेला पाळी महिन्याच्या महिन्याला आणि व्यवस्थित येत राहते.